तर आलतो मी म्हटलं एम एस सी बीच्या कार्यालयात. हे तुम्हाला जे चेहरे दिसून आले हे महावितरणचे कंत्राटदार आहेत, म्हणजे आपण त्याला आपल्या इंग्रट्या भाषेत ठेकेदार म्हणतो. सारे चेहरे तुम्ही पाहत असाल तर एकदम उदास तोंडे होऊन या कार्यालयाच्या बाहेर काहीच नाही बोलायला तोंड नाही, बिचारायला काय करतील तर ते काम बंद आंदोलन अचलपूर कंत्राटदार संघटनेचे हे सारे कार्यकर्ते या बाजूनं साऱ्या सारे जमात पहा. सारे हे जे आहेत हे सर्वसामान्य कुटुंबातून आपलं काहीतरी एम एस सी बीच्या सोबत ठेकेदारी करू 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 इथपर्यंत येईल चेहरे आहेत. पण याचा काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. संतोष भाऊ तो एकदम हातात उभं त्या तिकडे धुळ्यावर आमचे सर आहेत ते हातात घेऊन उभे आहेत. तर माझ्यासोबत खाळे भाऊ, खाळे भाऊ काही काम धंदा नाही का? कासाठी काम बंद करणार तुम्ही?
आज नुकताच आमच्या हर्षल पाटील म्हणून सांगलीचा आमचा कंट्रॅक्टर बंधू आहे, त्यांना आता त्याचे थकबाकी, जलजीवन मिशनची थकबाकी होती.
हा. हम्म.
सर्वप्रथम त्याला आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने आम्ही त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
हम्म.
आमचा मुद्दा हा आहे की आम्ही जे महावितरणचे P M B M M S सीचे जे आमचे कामं आहेत याचे आम्ही मागल्या वर्षापासून कामं करू राहिलो.
हम्म. हम्म.
मागल्या आर्थिक वर्षापासून सर्व ठेकेदार बंधूंचे देयके प्रलंबित आहे, अजून देयके मिळालेले नाही आहे.
हम्म. हा. हम्म.
त्यानंतर या या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षात निघालेली आहे, त्या निविदेचे पण आम्ही कामं सुरू आहे आजपर्यंत. म्हणजे मागच्या वर्षी देयक मिळालेच नाही, पण या वर्षी पण देयक सुद्धा मिळाले नाही. त्याच्यामुळे आम्ही आता असा विचार केला की आमच्याजवळ पैसे नाही आहेत, मजुरी द्यायला पैसे नाही आहेत. त्याच्यामुळे आता आम्ही सर्वांनी असं ठरवलं की बा आता आपल्यावरच उपासमारीची पाळी येऊन राहिली. आम्ही आतापर्यंत मजूर सगळं आम्ही मदत केली, पण आता आमच्याकडे पैसेच नाही, आम्ही काय करणार आता? म्हणून आम्ही काम बंद आंदोलन सगळ्या संघटनेच्या सगळ्या ठेकेदार मंडळीचं आहे, सगळ्याच्या वतीनं आम्ही पहिले ई साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं अठरा तारखेला, त्याच्यानंतर सी साहेबांना निवेदन दिलं, त्याच्यानंतर एस सी साहेबांना निवेदन दिलं, सगळ्यांना निवेदन दिलं की आम्ही त्यांना आमची हालाकीची परिस्थिती सांगितली की सर आमचं असं असं आहे, तुम्हाला आम्हाला तुम्ही निधी उपलब्ध करून द्या, आम्ही आमची कामं चालू ठेवतो. आता वाऱ्या वादळानं पडझड पडते, आम्ही आमचं कर्तव्य आहे, आम्ही या त्यांच्याशी आमची नाळ जुळलेली आहे एम एस सी बी सोबत, आमचं कर्तव्य आद्य कर्तव्य आहे की कोणाला हानी पोचली नाही पाहिजे. आम्ही त्याच्यामुळे सर्वांनी विचार केला की बा कोणाचं नुकसान झालं नाही पाहिजे, तर आम्ही त्याच्यामुळे सर्व आतापर्यंत आम्ही कामं चालू ठेवले. पण अजूनही आमची देयक प्रलंबित आहे, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की काम बंद करायचा निर्णय घेतला आम्ही. त्याच्यामुळे आजपासून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आम्ही काम बंद करणार आहे.
तर याचं असं म्हणणं आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून काम बंद करणार आहे करणार आहे. दिवसात अचलपूर तालुक्यातल्या लयगावचे लोक आले, अरे बाबा बिल आहे का काय होय राजू, एक लाईट एक पंखा काय असेल तसे एक एक लाख रुपये बिल. इकडे तर बाबा ताकद न वसूल करून त्याला एक पन्नास पन्नास चाळीस चाळीस हजार रुपये बिल आणि तुम्हाला द्यायला पैसा करून नाही बा, काय नेमकं मॅटर काय आहे?
हॅलो, आता आमचे जे काही मागच्या वर्षी जे आम्ही जे कामं केलेले आहे त्याचे अजूनपर्यंत कोणतेही आम्हाला वर्क ऑर्डर आणि पेमेंट वगैरे भेटलेलं नाही आहे आणि मागच्या वर्षीचंच आहे. तर आता अजूनही आमचे टेंडर जे फायनल झाले आहे त्याच्यानुसारही कामं चालू ठेवण्यात आलेले आहे. एक एप्रिलपासून आतापर्यंत आजपर्यंत आमचे कामं चालू होते, म्हणजे कालपर्यंत. पण अजूनही त्याचा कोणताच निधी उपलब्ध करून देण्यात आला नाही आहे. तरी आम्ही तरी कुठून एवढा पैसा आणायचा? आणि मटेरियलला पैसा लागते, लेबर चार्जेस, हर एक गोष्टीला पैसा लागते. आणि हे म्हणतात का बा काम चालू ठेवा, तर तुम्ही काम चालू म्हणजे काम बंद करू नका, पण आखरी पैसा कुठून आणायचा हेच आमची एक विशेषता आहे. म्हणूनच आम्ही आमच्या याच्यात जो अडचणी चालू आहे त्याच्यामुळे आम्ही एक याच्यापासून म्हणजे ऑगस्टपासून काम बंद करून आलो.
तर गोट अशी व्हायला आहे की शासन इकडे बिलाच्या माध्यमातून, अरे काय राजो निरा फावड्याच बोलणं चालू आहे. याचे चेहरे पहा उदासे तोंडे, रिकामे खिशे घेऊन हे कंत्राटदार लोक फिरून आले. आमच्यासारखे पत्रकार आहेत त्या ठेकेदार आहेत, मांग जाहिरात, पण याच्या चेहरे पाहून मला तर टेन्शन का हो भाऊ? वज्रवाकी येऊन राहिले असतील, कर्म कार्यकर्ते पैसे मागून राहिले असतील, तुझे त्याला पैसे तुमच्या अंगावर तर पैसे तुमचे असतील लोकांचे.
अरे बाबा, बँकेच्या ज्या सीसी होत्या त्या सीसी पूर्ण क्लोज झाल्या आमच्या.
हा. हा.
आता मार्केटातून पैसा येईल तर किती येईल, देणार आहेत तर लोक किती देणार आहेत मार्केटातून पैसा?
हा. हा.
तर सर्व पैसे संपले, आता आम्ही काम बंद करून दिलं.
हा.
यापुढे जर समजा कोणतंही काम आलं तर आंदोलन पूर्ण होईपर्यंत आणि आम्हाला फंड येईपर्यंत आम्ही काम चालू नाही करणार.
आपल्या घरातली जर दहा मिनिटं जर लाईन गेली तर आपण बापा बाबा डिपार्टमेंटचा पुराच उद्धार करतो. संतोष संतोष बुवा माझ्यासोबत, फक्त त्याचं नावच संतोष आहे, पण त्याचा पुरा चेहरा संतोष होऊन बसलाय. संतोष भाऊ, अं, कसं आहे, डिपार्टमेंटचे काम करावं लागते, म्हणजे छातीले मातीलून खांद्यावर चढून सारा कितंबा करावं लागते. आम्हाला फक्त बटन दाबले की पंखा आणि बटन दाबली की लाईन भेटते. पण आज तुम्हाला पैसे नसल्याच्यानं कोणता कोणता त्रास होणार सांगा जरा मला.
पैसे नसल्यामुळे आम्ही आमचीच उपासमारीची वेळ नाही आहे, तर आमच्या कॉन्ट्रॅक्टरच्या भरोश्यावर जे लोक आमच्या इकडे कामाला आहे त्यांचा परिवार पण यापासून त्यांच्यावर पण उपासमारीची वेळ येणार आहे, म्हणून आम्ही काम काम बंद केलं.
तर यायचं असं म्हणणं आहे की आमच्यावर तर उपासमार आलीच. कसं आहे, कोण्या ठेकेदाराच्या इकडे म्हणजे काम करताना कार्यकर्ते असतात की चला बुवा आपल्याला मजुरी भेटते, हे भेटते, पण आज त्याचाच पैसा भेटून नाही राहिला, त्याच्याने कार्यकर्ते सारे थांबले. आणखीन एक ठेकेदार भाऊ आहेत. भाऊ तुमचं सांगा बुवा, तुम्हाला कोणत्या कोणत्या अडचणी येऊन राहिल्या तर?
हमारे को जो भी ऑर्डर ऑर्डर नहीं मिल रही, इसकी वजह से हमारी जो भी आर्थिक परिस्थिति है टोटल डाउन हो चुकी है हमारी.
हं.
और हम सब एक ही जुट होकर काम करते, हमेशा काम करते और काम करने के बाद पैसे रहे नहीं, लेबर पेमेंट हफ्ते को चुकाना पड़ता, माल मटेरियल सभी लाना पड़ता.
हं. हं. हं.
ये परिस्थिति है कि आज हमारे पास कुछ भी पैसे नहीं है, इसलिए हम अब यहाँ से काम नहीं करेंगे.
तर
मागच्याच वर्षी समजा पैसेच बॅलन्स आहे आमचे.
मागच्या वर्षीचे पैसे भेटले नाही.
हा, चालू वर्षात आता बॅलन्स म्हणजे बाकीच चोवीस पंचवीसचेच पैसे.
चौबीस पंचवीस के पैसे भेटले नहीं हमारे.
मागच्या चोवीस पंचवीस आर्थिक वर्षाचे पैसे भेटले नाहीत. आणखीन एक भाऊ आहे, कसं आहे भाऊ, तुम्हाला मला एक सांगा बरं, कोणते कोणते कामं करता तुम्ही आणि का कोणत्या कोणत्याचे का पैसे तुमचे अडले आहेत?
आम्ही विविध प्रकारचे S T L T line loading unloading, D T C replacement करणे, असे सर्व इलेक्ट्रिकल रिलेटेड सर्व कामं करतो. पण काय होते, हे लोक ऑर्डर संपले की लगेच त्याचा कॉन्सिक्युटली ऑर्डर बनवत नाही. ते म्हणतात काम करा, आम्ही ऑर्डर बनवू. आमचे चोवीस पंचवीस वर्षाचे लोडिंग अनलोडिंगचे अजून बारा बारा पंधरा पंधरा लाख रुपये लागतात. आता पंचवीस सव्वीस पण चालू होऊन जवळपास सात आठ अं, चार पाच महिने झाले.
हो, सातवा महिना आता लागला.
आणि हा जो हा जो पैसा आम्ही वापरतो कामामध्ये, हा काम हा बँकेकडूनच उधार घेतो सीसीच्या रूपामध्ये. त्याचा आम्हाला व्याज भरावं लागते. हे आम्हाला व्याज पण देत नाही, काहीच नाही. आणि त्या त्यामुळं आम्हाला हे या सर्व अं, असे स्टेप्स घेण्यास भाग पड पडावं लागतं.
अचलपूरचे आज एम एस सी बीचे म्हणजे डीप्या फिट करणं, ते heavy light, L T light, काय बा, आपल्याला ते लाईटचा आपला काही संबंधच येत नाही. हे सारे कार्यकर्ते आज आले, ते ना काम बंद करण्याचा एक इशारा झाला. विशेष म्हणजे गोट अशी व्हायला भाऊ की या तालुक्यात गेल्या सात आठ दिवसात बापा बाबा लय गावचे लोक येऊन आले ना, ते नवीन मीटर लावल्याच्या ना निरा उभ्या उभ्या कापणं चालू आहे. म्हणजे हजारोच्या संख्येनं लोक इले बिल येऊन राहिले. इतकं असून या कंत्राटदाराला पैसे भेटून राहिले. मग हा पैसा चालला कुठे? महावितरणचा हा पैसा चालला कुठे? एका बाजूने तुम्ही ग्राहकाकडून भरघोस मोठ्या प्रमाणात हे लावू दे, तो चार्ज लावू दे, तो चार्ज लावू दे, असा करता करता पुरा कंत्राटदार तिकडे बा- तिकडे त्याचे भाव वाढले रातच्या टाइमचे आणि दिवसा लाईनचे भाव वाढल्याच्यानं वज्जर वाक्य झाले. त्याच्याने साऱ्या सारे कंत्राटदार म्हणजे ठेकेदार लोकांना आजपासून काम बंद आणून इशारा दिलाय. हा बा डिपार्टमेंट याचे लक्ष द्या, नाही तर याच्या भरोश्यावर तुम्ही उडू करता, यानं जर काम बंद केलं तर वज्जर वाक्य होतील म्हटलं तुमचे.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.